तुम्ही ड्रिंक केली का?
केली आहे थोडी सकाळी, आता नाहीये आता. पण मी आता पण मी जे बोलतोय ते काय चुकीचं बोलतोय का? पण मी चुकीचं बोलतोय का? आमचे लाखोचे नुकसान आहे. हजार दोन हजार रुपये तुम्ही देणार आणि इथे येऊन फक्त पत्रकार परिषद समोर देणार. आणि मी आवाज फक्त विचारलं, सर किती जाहीर करा, तर ते म्हणलं की हे राजकारण आहे. मी राजकारण नाहीये, मी मला अटक करा आणि काय ते यांची शिक्षा असेल मी घेईन. पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला, आमचं चुकीचं आहे का? कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनीपाशी जात नाही. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे. फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात, आठ हजार म्हणतात, दहा हजार म्हणतात, आमचं लाखोच झाले. ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. मी सर फक्त एवढेच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात?
थांबा, त्यांना बोलू द्या, काय म्हणणं काय म्हणणं
नाही ना, असं नाही. दारू मी हात लावू शकत नाही मला. काय हा मी प्रश्न मी प्रश्न नाही ना करा नका करा मेडिकल.
आता ते दारू पिलेत की नाही ते कसं करणार आता ते? ते मेडिकल तुम्ही करा ना नंतर. आता आता बोलू द्या, तुम्ही ते माध्यमाशी बोलतायत.
मी मुख्यमंत्री अशी प्रश्न मांडू शकतो.
मला सांगा, मदत देणार असं विचारल्यानंतर पोलीस त्यांना हे घेऊन जात आहेत. हेक्टरी पन्नास हजाराची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. मात्र
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chotapudhari घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं chotapudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सर्वात आधी एक सांगतोय, पाऊस भरपूर चालू आहे, तुफान पाऊस पडतोय, त्यामुळं काही मला वावरातसुद्धा जाता येई नाही, पॉसिबल नाही. आणि त्यामुळं म्हणलं चला घरूनच व्हिडिओ करूया, नाहीतर तुम्ही म्हणता शेतकऱ्याच्या बांधावरती जायला तुम्हाला टाईम नाही आणि व्हिडिओ घरून करताय. मित्रांनो, अशी काही गोष्ट नाही, आज पाऊस येतोय तरी मी पावसात व्हिडिओ करतोयच. कशासाठी? तर आपल्या शेतकऱ्यांसाठी उभं राहायचं ठरवलंय, शेतकऱ्यांसाठी लढायचं ठरवलंय. आता मेन मुद्द्याकडे येऊया. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो, आधी हा व्हिडिओ नीट पहा. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हीच मला सांगा आपण कुठं चुकतोय का सरकार चुकतोय. पहिला हा व्हिडिओ मित्रांनो, मुख्यमंत्री devendra fadnvis साहेब यांचा एक दोन दिवसापूर्वी सोलापूर दौरा झाला. सोलापूर दौरा झाल्याच्या नंतर तिथं काही शेतकरी त्यांना भेटले, शेतकरी त्यांना बोलले. मित्रांनो, मान्य करतो की शेतकरी दारू पिलेला होता, मी मान्य करतो ना, पण मित्रांनो तो काही चुकीचं बोलत नव्हता, त्याने काही शिवीगाळ केली नाही, तो मुख्यमंत्र्याला काही बोललाही नाही. त्यांनी फक्त सांगितलं, मुख्यमंत्री devendra fadnvis साहेब बोलत असताना म्हणले की आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार आहोत. तर तो व्यक्ती म्हणला, शेतकरी दादा आमचा, की मुख्यमंत्री साहेब तुम्ही किती मदत करणार आहात शेतकऱ्यांना, आमचं लाखोंचं नुकसान झाला, एक आकडा सांगा. मित्रांनो, मला एक सांगा, भलेही तो दारू पिलाय पण प्रश्न चुकलाय कुठे?
बोललाय काय? त्याच्याहून पोलीस त्याला घेऊन जात होते. मीडियाचं मी आभार मानतो, त्यावेळेस मीडियाने त्यांच्याकडे कॅमेरा दाखवला, नाहीतर विनाकारण त्याला शिक्षा झाली असती, पोलिसांना तिथं सोडावं लागलं असता. मग मला एक म्हणायचंय, मुख्यमंत्री साहेब तुमच्यात तर एवढी डिरिंग होती तर तुम्ही त्यांना आकडा का नाही सांगितला हो की आम्ही एवढी मदत करणार आहोत? अहो शेतकऱ्यांचं लाखोचं हजारांचं नुकसान झालंय हो, लाखोचं नुकसान झालंय. तुम्ही मुठभर मदतीने म्हणजे मदत किती करताय हे कळताय ना. मला एक सांगा, त्या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेला काही चुकीचं होतं का? आज आमच्या शेतकऱ्याच्या घराचे पत्रे उडालेत, जनावर मेलेत, शेतकऱ्याला जगायला काय राहिलं नाही, आणि तुम्ही मदत किती करताय बघा ना. मग विचार करा मुख्यमंत्री साहेब, बरं मदत तर करताय, पण ती मदत शेतकऱ्यांपर्यंत जाणार कधी आहे, पोहोचणार कधी आहे, ह्याचाही विचार करा ना मुख्यमंत्री साहेब. अहो शेतकरी मरायला लागलाय, हा तुमच्याकडे गाड्या घ्यायला पैसे आहेत, निवडणुका लढायला पैसे आहेत, सगळं करायला पैसे आहेत, आईश आराम, शेतकऱ्याला द्यायलाच पैसे नाहीत का? किती हेक्टरी तुम्ही मदत केली हो शेतकऱ्यांना? किती हेक्टरी? आठ हजार रुपये हेक्टरी मदत केली शेतकऱ्यांना. म्हणजे शेतकऱ्याला कसा गुंठ पडला विचार करा ना. म्हणजे शेतकऱ्याची काय किंमत केली तुम्ही? आ जरा मुख्यमंत्री साहेब या शेतकऱ्यांकडे जरा लक्ष द्या. अहो शेतकरी ढसा ढसा रडायला लागल्यात. मी त्या व्यक्तीचं आभार नाही मानत, मी त्या व्यक्तीला पाठिंबा देत नाही, पण त्या व्यक्तीच्या विचारांना मी पाठिंबा देतोय. तो दादा बोलताना काय बोलत होता, ठीक आहे मी नशा केलेली, पण मी एक शेतकरी ना राजा हो, मी एक शेतकरी ना, माझं लाखोचं नुकसान झालंय. आणि मग त्यांनी जर बरं तुम्ही सरकारला शेतकरी वर्ग जनता निवडून देते, तर नेत्यांना प्रश्न विचारल्यावर राग काय यायचा प्रश्न आहे? याचं उत्तर देणं गरजेचं आहे ना मुख्यमंत्री साहेब. तुम्हाला निवडून देतय जनता, मग जनतेने प्रश्न विचारायचे कुणाला? जरा स्वतःच्याही मनाला प्रश्न विचारा. आणि पाणी कसे करता हो? मी कुठल्याही नेत्याच्या बाजूने बोलत नाही, मी कुठल्याही पक्षाला बोलत नाही, पण मुख्यमंत्री साहेब तुम्ही पाणी कशी करताय, प्रत्येक नेत्याने पाणी कशी करताय याचा थोडा विचार करा राजा हो. माझ्या मायबाप सरकार हो, थोडा शेतकरी मरायला लागलाय, जरा लाजा वाटू द्या. कशी पाणी करताय तुम्ही? प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन पाणी करताय का? कुठे करताय पाणी? रस्त्याच्या कडेला तुमच्या साध्या बुटाला तरी चिखल लागतोय का? हा, एक देणार ठेवा, हा शेतकरी देशाचा कणा आहे, तो वागता आणि मोडता कामा नाही. लवकरात लवकर मदत करा, एवढंच मला तुम्हाला सांगायची. आणि हा व्हिडिओ खास माझ्या शेतकरी तरुण पोरांसाठी आणि माझ्या शेतकऱ्यांसाठी आहे. त्यांच्यासाठी सरकारला थोडीफार जर लाज वाटत असेल तर सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्याची कर्जमाफी करावी, शेतकऱ्याला मदत करावी, एवढंच विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.